चला, मग आपलं काय करायचं? आपलं लांबी मोजणे, प्रत्येक वस्तू मोजण्यासाठी एक विशिष्ट ठराविक माप आहे. प्रत्येक वस्तू मोजण्याचं एक माप असतं. त्या मापाला आपण काय म्हणायचंय? एकक. परिमाण जे आहे, एकक जे आहे, ते एकक असतं. आणि हे आपल्या परीक्षेत विचारलं जातं, आपण लक्ष देत नाही. आपल्याला लक्ष देणं एकदम गरजेचं आहे. मग प्रत्येक वस्तू मोजायची असेल तर तिला काही काही माप लागतं. सरळ साधे तुम्ही दुकानात जाता, 1 किलो, 2 किलो काय वगैरे भांडी वगैरे काही घेत असाल तर तुम्ही काहीतरी तुम्हाला त्यासाठी काहीतरी साधन लागतं. ठीक आहे, साधन लागतं. ठीक आहे, तुम्ही तराजू घेता. सर, कशात मोजतो? सर, आम्ही तर वजन तराजूत मोजतो. अरे बाबा, ओके, तुम्ही तराजूत मोजता, वजन काट्यावरती मोजता. अरे पण नेमकं किती किलो मोजलंय, किती किलो आणलंय? म्हणजे वजन मोजायचं असेल तर किलो, ग्रॅम, म्हणजे ग्रॅममध्ये आपण वजन मोजत असतो. तसं आपलं या ठिकाणी जे आहे तर आपण सुरुवातीला एक लांबीचे एकक काय आहे, म्हणजे लांबी कशात मोजायची. जसं की सकाळी कोणाला मी तरी विचारलं की बुवा आपण काय करूया, 4 किलो कपडे आणू, आहे ना? तर 4 किलो कपडे आणणार आहे का आपण? तर आपण 4 मीटर कपडा आणू. तर कपडा वगैरे मोजण्यासाठी मीटरचं साधन म्हणजे मीटर हे जे एकक हे वापरत असतो. तर मग आपण सर्वसाधारणपणे असं म्हणतो, आपण दुकानदाराकडे जातो, दुकानदाराला असं करतो जनरल जवळपास एखाद्या दुकानदाराची जर समजा त्याजवळची असेल ती एक लोखंडाची पट्टी असते त्याच्याकडे बघा, दुकानात गेल्यानंतर तो असं असं केलं, असं असं काय करतो बघा तो, ती जवळपास जी अशी एवढ्या एवढ्या मापाची असते. ठीक आहे. मग दुकानदार सहसा त्याच्यावर ती पट्टी जर त्याला भेटली नाही तर लगेच कपडा असं धरतो, लग पोटात असं करतो, लगे असं करतो, लगे असं करून लगे त्याला चिरतो, लगे 1 मीटर. दुकानदाराला पूर्ण त्याच्या पूर्ण अंदाज घेऊन पूर्ण किती आहे 1 मीटर, 1.5 मीटर हे सगळं त्यांनी ठरवलेलं असतं. तर मग आपल्याला 1 मीटर म्हणजेच 100 सेंटीमीटर, एक लक्षात ठेवायचं. कपडा जो आहे तो शक्यतोवर आपण मीटरमध्येच घेतो शिवण्यासाठी. ठीक आहे ना? तुम्ही काही म्हणत नाही की सर मी 100 मीटर कपडा घेतला बरं, मला शर्ट शिवायचं, 100 मीटर कपडा घेतला. 100 मीटर नाही, 100 सेंटीमीटर. 100 मीटर जर कपडा घेतला तर लई मोठा झागला जावा किंवा मग ते मंडप तयार होऊन जायचे ना. आपल्याला काय मंडप नाही करायचा, आपल्याला ड्रेस तयार करायचा. तर मग आपल्याला या ठिकाणी 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर आणि जवळपास आपल्याला शर्ट पॅन्ट वगैरे शिवायचं असेल तर 2 मीटर, 2.25 मीटर, 2.5 मीटर, 3 मीटर म्हणलं तर तुला बापक्याचा बापक्या असेल समजा.
3 मीटर म्हणजे लय बापक्या माणूस असून त्याला ते ड्रेस होईल. त्याच्यानंतर या ठिकाणी काय आहे? 10 मिलीमीटर. 10 मिलीमीटर म्हणजेच 1 सेंटीमीटर. जसं की आपण पट्टीवर बघतो असतो, पट्टीवरचं जे काही असतं, पट्टी आहे ना, पट्टीवरती जे असतं त्या पट्टीवरचा जो भाग आहे, तो जो भाग असतो, समजा इथं पट्टी तुमची, समजा ही पट्टीचे समजा एक उदाहरण म्हणून पट्टीवर जर इथून इथपर्यंत जर घेसाल तर याच्यामध्ये बारीक बारीक ज्या काड्या असतात त्या कितीच्या असतात? त्याच्यामध्ये 10 असतात, त्या मिलीमीटरच्या काड्या असतात. ठीक आहे, त्या 10 मिलीमीटरच्या काड्या असतात तुमच्या पट्टीवर, ते एक लक्षात ठेवा. तर मग या ठिकाणी म्हणजे 10 मिलीमीटर बरोबर 1 सेंटीमीटर. मग ते 0 1 2 3 4 5, त्याच्यानंतर पुन्हा 6 7 8 9 10ला ते ते झालं, तिथवर आलं की 1 येते. म्हणजे 1 म्हणजे 10 मिलीमीटर म्हणजे 1 सेंटीमीटर होत आहे. त्यानंतर 10 सेंटीमीटर बरोबर 1 डेसीमीटर. ठीक आहे, कारण मग 10 सेंटीमीटर त्याच्यातच जे आहे गणितीय मापामध्ये पुन्हा 1 डेसीमीटर पण होते. कारण आपल्याला जर सांगा रे बाबा 1 डेसीमीटर म्हणजे किती, तर मग 10 मिलीमीटर आपल्याला सांगावं लागेल, 10 सेंटीमीटर आपल्याला सांगावं लागेल. पुन्हा 10 मीटर, 10 मीटर म्हणलं तर 1 डेकामीटर होते. हा, त्यानंतर 10 डेकामीटर, कारण हे इकडे गेले की इकडे असं जाते, मग 1 डेकामीटर होते. मग 10 डेकामीटर म्हणलं की 1 हेक्टोमीटर होते. ही सूत्र आपलं पाठच ठेवायची, लक्षात ठेवायचं. आणि मग 1 हेक्टोमीटर म्हणजे 10 हेक्टोमीटर म्हणजे 1 किलोमीटर, लक्षात ठेवा. आता बघा 10 हेक्टोमीटर म्हणजे या ठिकाणी 10 हेक्टोमीटरकडे आपण जर लक्षात ठेवलं तर किती व्हायला लागलं? 1 किलोमीटर. आणि तुम्हाला जर विचारलं अरे 1 किलोमीटर म्हणजे किती मीटर? 1000 मीटर आपण घेतलेलं आहे, माहिती आहे, पहा लक्षात ठेवायचं सर्वांचा. तर त्यानंतर मग त्यानंतर काय आलं? 1 हेक्टोमीटर म्हणजे 1 हेक्टोमीटर म्हटल्यानंतर आधी ते बघा 10 हेक्टोमीटर वर 1 किलोमीटर आणि त्यानंतर 1000 मीटर पुढेच आहे आपल्याकडे. 1000 मीटर म्हणजेच 1 किलोमीटर. 1000 मीटरचा कपडा असा म्हणजे होतं ते 1 किलोमीटर, लक्षात ठेवा. म्हणजे 1000 मीटर जर कपडा घेतला तर ते जे होतंय ते 1 किलोमीटरचं अंतर होतं. डोक्यात ते फिक्सच ठेवायचं. 1 किलोमीटर म्हणलं की 1000 मीटर, 1 किलोमीटर म्हणलं की समजून घ्यायचं 1000 मीटर, लक्षात राहील. आणि 1 सेंटीमीटर म्हणजे 10 किती मिलीमीटर, 10 सेंटीमीटर मिलीमीटर. या ठिकाणी मीटर सेंटीमीटर हे आपल्याला लक्षात ठेवणं म्हणजे ठेवणंच आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी मग 10 मीटर बरोबर 1 किलोमीटर होते. आणि त्यानंतर 1 लाख सेंटीमीटर, मग 1 लाख सेंटीमीटर ते बारीक बारीक जे इंचाच्या मध्ये असतं ते 1 लाख सेंटीमीटर जर घेतलं तर ते म्हणजे काय झालंय, याचं काय केलंय, ह्याच 1 किलोमीटरचं जे आहे ना हे सुद्धा 1 किलोमीटर होण्यासाठी आपण सेंटीमीटर मध्ये करायचं असं तर 1 लाख सेंटीमीटर, किती झाले? 1 लाख सेंटीमीटर झाले. इथे 1000 मीटर होतं. 1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटर झालं इथं आपलं. तसंच 1 लाख सेंटीमीटर बरोबर सुद्धा 1 किलोमीटरच होते, लक्षात ठेवा. आणि आपलं पुन्हा या ठिकाणी आता हे काय संदर्भात होतं, समजा एक लंब अंतर होतं, फार लंब अंतर होतं. आपली काही जमीन 15-20 किलोमीटर जमीन राहत नाही, ठीक आहे. हे किलोमीटर हे फार लंब लंब असते, हजारो किती शेकडो किलोमीटर असू शकते. आता जमीन ही आपली छोटी असते, 20 एकर 30 एकर, पूर्वीच्या काळी होती 500 एकर पर्यंत. किंवा चला, जमीन मोजणेचं एकक काय आहे? एकक म्हणजे माप, लक्षात ठेवा, कशात मोजतात ते लक्षात ठेवा. मग एक आर, एक आर म्हणजे एक गुंठा, लक्षात येईल. एक आर म्हणजे एक गुंठा, पाठच ठेवायचं, हे तुमचं आहे, दैनंदिन आहे तुमच्याकडे. त्याच्यानंतर 1 एकर म्हणजे 40 गुंठे, 1 एकर म्हणजे 40 गुंठे. आणि 1 गुंठा म्हटलं तर 1 गुंठा जर म्हटलं तर मग 1089 चौरस फूट, चौरस असं चौरस असतो ना, चौरस, अशी जे चौरस आहे ते जे चौरस आहे ते 1089 चौरस फूट. त्याच्यानंतर आता 1 एकर म्हणल्यावर पुन्हा 4000 चौरस मीटर, आपण मीटर मध्ये पण मोजू शकतो ना, ठीक आहे, काय हरकत नाही बाबा. किती आपण घेतलं एक, जसं 1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटर होत आहे, तसं काही काहीची शेती लंबी पण असू शकते, काही काहीची शेती अर्धा किलोमीटर पण एवढी लंबी, काही लांबी लिहून दिला, काही काहीची खूप मोठी शेती असू शकते, काही काहीची शेती लंबी 1 किलोमीटर सुद्धा लोक लांब लोक असू शकते, खूप मोठी बाग असू शकते काहीची. किंवा मग काही जणांनी काय केलंय, काही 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 जण काय म्हणतात, सरसकट शेती करून टाकू, मधातले सगळे बांध काढून टाकू, लग 1 एकर अशी, 1 एकर अशी, 1 एकर अशी, अशी अशी मोठमोठी ठेवू असं. काही काही जण असं पण शेती ठेवतात, जे एकदम ज्यांच्याकडे खूप जास्तीची शेती येते. जसं की आता ही शेती जर आपल्याला पूर्ण करायची असेल इकडून तिथून मधलं लगे हे नाला दाबून टाकायचा, पुन्हा नांगरून घ्यायचा, तिकडून नांगरून घ्यायचा, डोंगर साफ करून टाकायचा, लंबी शेती होऊ शकते अशी. मग 1 एकर बरोबर 4000 चौरस मीटर. त्यानंतर 1 हेक्टर बरोबर 2.47 एकर. 1 हेक्टर, 1 हेक्टर, 1 हेक्टर, 1 हेक्टर, हेक्टरकडे येऊ, हेक्टरपासून पुन्हा लक्ष द्यायचं. या ठिकाणी 1 आर म्हणजे 1 गुंठा, एक लक्षात ठेवायचं. त्यानंतर 1 एकर म्हणजे 40 गुंठे, हे प्रत्येकाला माहिती. 1 एकर म्हणजे 40 गुंठे, ठीक आहे. आणि मग 5 एकर म्हणल्यावर किती होईल? 200 होईल. किती होईल? 200. मग आपलं सांगता आलं पाहिजे, आपण शेतीवाले आहोत. अरे आमच्याकडे एवढी शेती आहे, 200 गुंठे, 300 गुंठे. आपल्या सातबाऱ्यावरती असतं बघा, शेतीचा जो काही सातबारा आहे त्या सातबाराचं किती लक्षपूर्वक बघायचं, किती आर आहे. मग आपल्याला ह्या 2-3 गोष्टी या ठिकाणी, ह्या 2 गोष्टी तर पाठच ठेवायच्या. किंवा 1 आर म्हणजे किती बा? 1 गुंठा. आणि मग 40, 1 आर म्हणजे 40 गुंठे म्हणजे किती? 1 आर.
आहे. तुम्ही सातबारा कधी घरी गेले की सातबाऱ्यावरती बघा, तुम्हाला भेटेलच ती 100%. प्रत्येकाच्या सातबाऱ्यावरती तुमची शेतीचा जो सातबारा आहे त्याच्यावर तुम्हाला गुंठा भेटेल, तुम्हाला आर भेटेल त्याच्यावरती आर. इंग्रजीतलं आर नसलं जरी लिहिलं तरी मराठीमध्ये आर लिहिलेलं असेल, ते तुमच्या म्हणजे उपयोगाचं आहे. तसंच 1 हेक्टर बरोबर 2.47 एकर आणि 1 हेक्टर बरोबर 1000 चौरस मीटर. त्याची विभागणी करत आम्ही मिली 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 करत तेव्हा किती होईल? मग 1 चौरस मीटर म्हणजे 10.76 चौरस फूट, चौरस फूट. त्यानंतर 1 हेक्टर बरोबर 100 आर, 1 हेक्टर बरोबर 100 आर. या ठिकाणी काय घेतलं तर एक आर, एक आर बरोबर 100 गुंठे घेतलंय. या ठिकाणी 1 हेक्टर बरोबर हा हा एक गुंठा, गुंठे, हा गुंठा, गुंठा घेऊ का?
एक गुंठा. नाही सर.
हा काय?
तुम्ही ते 100 गुंठे म्हणता आम्हाला.
अच्छा चला, मग या ठिकाणी आपण घेतलं 1 हेक्टर. त्यानंतर इथे कुठे हेक्टर आलं? 1 हेक्टर म्हणजे मीटर, सेंटीमीटर, मिलीमीटर मध्ये जे रूपांतर करण्याचा प्रकार आहे तो. पुन्हा हे एक लक्षात ठेवायचं, 1 हेक्टर बरोबर 100 आर, हेही फार लक्षपूर्वक म्हणजे ध्यानातच ठेवायचं, हे ध्यानातच ठेवायचं. त्यानंतर पुन्हा हे एक ध्यानात ठेवायचं की बा 1 हेक्टर बरोबर किती चौरस होतात बा? 1000 चौरस, 10,000 चौरस, हेही लक्षात ठेवायचं. हे एक लक्षात ठेवायचं छानसं, 1 हेक्टर बरोबर 100 आर होतात हेही लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर छानसं लक्षात ठेवायचं, 1 एकर बरोबर 40 गुंठे होतात आणि 1 आर बरोबर 1 गुंठा होतात. हे जवळपास याच्यावरती आपल्याला जे आहे तर परीक्षेमध्ये रिकाम्या जागा यासाठी प्रश्न येत असतात. लक्षात येईल?
हो सर.
छानसं लिहून घेऊन याला पाठ करायचं, पाठच करायचं. ओके, लाल दाबून टाका.